नमस्कार मित्रांनो, आज जी मी घटना तुम्हाला सांगणार आहे ती घटना खरी आहे. खूप वेळा सोशल मीडियावरती ती शेअर देखील झाली होती. तर काय आहे ती घटना, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. ही एक खरी घटना आहे जी आपल्याला शिकवते की जीवनात प्रत्येक व्यवहारात फक्त फायदा पाहणे आवश्यक नाही. मी माझी जुनी Activa विकायला ठेवली होती. अठ्ठावीस हजारांची ऑफर असताना एक पित्यासंबंधी व्यक्ती मला सांगतो की त्यांचा मुलगा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात आहे आणि त्याला फक्त चोवीस हजारमध्ये Activa हवी आहे. मी त्याला फक्त आनंद देण्याच्या हेतूने गाडी देतो. सकाळपासून त्याने पैसे वेगवेगळ्या ठिकाणाहून गोळा केले आणि शेवटी गाडी घेऊन गेला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला समजलं की खरा आनंद इतरांना आनंद देण्यात आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींच्या प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बायकोने नवीन Activa घेतली आणि गेले वर्षभर गाडी तशीच पडून राहिली, म्हणून मी Activa सेलची ॲड टाकली. Want to sell thirty hundred. कुणी पंधरा हजारात मागितली तर कुणी सव्वीस, तर एकाने अठ्ठावीस हजारात मागितली. पण मी जास्त पैसे येतील या अपेक्षेने कुणालाच हो म्हटले नव्हते. थोड्या वेळाने एक कॉल आला आणि तो म्हणाला, साहेब तीस हजार जमवण्याचा खूप प्रयत्न केला पण चोवीस हजारच जमलेत, थोडं थांबाल का? माझा मोबाईल पण विकतो आणि किती पैसे येतात ते बघतो, पण Activa मलाच द्या. माझा मुलगा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहे. शेवटचे एक तरी वर्ष त्याने गाडीवरून जावे असे मला वाटते. नवी गाडी याच्या दुपटीहून जास्त किमतीला आहे, ती नाही घेऊ शकत. मी फक्त ओके बघू असे म्हणालो आणि फोन ठेवला. नंतर थोडा वेळ विचार केला आणि कॉलबॅक करून म्हणालो, जरा थांबा, मोबाईल विकू नका, उद्या सकाळी या घरी आणि गाडी घेऊन जा, फक्त चोवीस हजारामध्ये. माझ्यासमोर अठ्ठावीस हजारांची ऑफर असताना पण मी त्या अपरिचित व्यक्तीला चोवीस हजारामध्ये Activa देणार होतो. आज त्या कुटुंबात किती आनंदी वातावरण असेल. उद्या त्यांच्या घरी Activa येणार आणि ज्यामध्ये माझा काहीच लॉस होत नव्हता, कारण मला परमेश्वराने खूप काही दिले आहे आणि मी खूप समाधानी आहे माझ्या लाईफवर. दुसऱ्या दिवशी पन्नास, शंभर, पाचशेच्या नोटांची जुळवाजुळव करून ती व्यक्ती संध्याकाळी पाच वाजता माझ्याकडे आली. सकाळपासून त्यांचे पाच वेळा फोन, साहेब मी पैसे घेऊन येतोय पण गाडी कुणाला देऊ नका. माझ्या हातात पैसे दिल्यावर त्या वेगवेगळ्या नोटा बघून जाणीव झाली की ते पैसे वेगवेगळ्या ठिकाणावरून गोळा करून आणलेत. ऑफरपेक्षा चार हजार कमी पत्करून पण आम्हाला काहीच वाईट वाटले नाही. उलट त्याच पैशातील पाचशे रुपयांची नोट काढून त्या व्यक्तीला देत माझी पत्नी म्हणाली, घरी जाताना मिठाई घेऊन जा. डोळ्यात पाणी आणत त्याने आमचा निरोप घेत तो माणूस Activa घेऊन निघून गेला. आपण सहज रिप्लाय करतो, It's my Activa. पण आज Activa scooter विकताना कळालं Activa म्हणजे काय असतं ते. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंद बघायचा असतो. तात्पर्य, ओंजळ आनंदाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांना त्यातली देता आली पाहिजे. ही पोस्ट कोणी लिहिली माहीत नाही, पण फारच छान आणि प्रेरणादायक आहे, म्हणून तुम्हा सर्वांसोबत व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.